मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे ट्रॅक्टरचा विषय काय होता, मी माझा काका ट्रॅक्टरवर येत होतो, गण्या काका. मग आम्ही तिथं गाडी थांबवली, तिथं आम्हाला भाडा भेटला. ते ओळखीचे होते. मग बाबांना कॉल केला, ते बोलतात द्या भाडा. मग आम्ही असं रस्त्यावर थांबलेलो आणि एक तास झालेला भाडा, ट्रॅक्टर फिरून झाली त्या शेतावर. पण ड्रायव्हर आहे ना, त्यांनी डायरेक्ट चिखलात गाडी नेली पूर्ण असा कोपऱ्याला. मग तो ट्रॅक्टर तिथेच अडकला. त्याच्यामुळं पूर्ण गाव तिथे जमा झालेला. नंतर दोन तास लागले ट्रॅक्टर काढायला. बाकी व्हिडिओ एन्जॉय करा आणि हा सबस्क्राईब करा.
आणि हा रोशन वारगडे तो पण आलेला आहे.
घटना
हो तो का धुळ्यात का? हो, धुळ्यात काढशील तर.
हम जीत गए, हम जीत गए. चला आता घरी आंघोळ करायला आहे. बघा पाय किती माखला आहे.
नदी चला नदी.
हम जीत गए. पाणी असेल का नदीवर? चला चला.